सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळील चांदणी चौकात झालेल्या कार बॉम्ब स्फोटातील संशयित डॉक्टर मोहम्मद उमर हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील फरार आरोपी असल्याचं सांगितलं जातं. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो स्फोटात वापरलेली I twenty car चालवत होता. अटकेच्या भीतीने त्याने घाईघाईने दोन साथीदारांसह स्फोट घडवण्याचं प्लॅनिंग केलं आणि संध्याकाळपर्यंत तो घडवून आणला असा संशय आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. उमरने स्फोटकांसोबत डिटोनेटर कारमध्ये ठेवल्याचं वृत्त आहे. फरीदाबादमधून मोठ्या प्रमाणात जप्त केलेलं अमोनियम नायट्रेट या मोठ्या स्फोटांसाठी इंधन तेलासह वापरलं गेलं होतं असं तपासात समोर आलं आहे. स्फोटाचं ठिकाण आणि वेळ हे लाल किल्ल्याजवळ जास्तीत जास्त जीवितहानी व्हावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नॅरेटिव्ह तयार करावं यासाठी निवडण्यात आली होती. सोमवारी संध्याकाळी सात वाजण्याच्या आधी स्फोटाच्या वेळी डॉक्टर उमर उपस्थित होता याची पुष्टी सीसीटीव्ही फुटेजवरून होते. हल्ल्यात वापरलेली कार घटनेच्या तीन तास आधी जवळच्या मशिदीजवळ उभी होती. ती त्या पार्किंगमध्ये दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी आली होती आणि स्फोटाच्या फक्त चार मिनिटाआधी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ती काढून टाकण्यात आली. सुरुवातीला ड्रायव्हर डॉक्टर उमरचा चेहरा स्पष्ट दिसत होता, पण पुढे गेल्यावर त्याने मास्क घातला होता. स्फोटाच्या वेळी संशयित कारमध्ये एकटाच होता असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे. कारमध्ये आणखी दोन लोक होते. हरियाणा नोंदणी क्रमांक असलेली कार बदरपूर सीमेवरून दिल्लीत प्रवेश केली असं याआधी पोलिसांनी म्हटलं होतं. सूत्रानुसार डॉक्टर मुझम्मिल शकीलच्या अटकेची बातमी कळताच डॉक्टर उमर घाबरला असावा, म्हणूनच त्याने आत्मघातकी हल्ला जलद केला. हरियाणा आणि काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाईत या डॉक्टरकडून दोन हजार नऊशे किलो I E D बनवण्याचं साहित्य जप्त केलं होतं. शकील हा फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठात प्राध्यापक आहे. पोलिसांनी आतापर्यंत फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील एकूण आठ जणांना अटक केली आहे. त्यापैकी सात जण काश्मीरमधील आहेत. डॉक्टर मुझम्मिल शकील उर्फ मुसेब हा पुलवामा येथील कोईल येथील रहिवासी आहे. या प्रकरणात अटक केलेला दुसरा डॉक्टर आदिल राथेर हा कुलगाम येथील वालपोरा येथील रहिवासी आहे आणि तो अनंतनाग येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात तैनात होता. तो मोहम्मद उमरचा खूप जवळचा असल्याचं सांगितलं जातं. पोलिसांनी लखनौ येथील रहिवासी असलेल्या शाहीन शाहिद या महिला डॉक्टरलाही अटक केली आहे. ती अल फलाह विद्यापीठात डॉक्टर शकीलची सहकारी देखील आहे. अटक करण्यात आलेल्या या डॉक्टरांपैकी पहिला डॉक्टर अनंतनाग येथील रहिवासी सत्तावीस वर्षीय डॉक्टर अलिद राथेर होता, ज्याला एका आठवड्यापूर्वी श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदशी संबंधित पोस्टर्स लावल्याबद्दल अटक करण्यात आली होती. त्याच्या वैयक्तिक लॉकरमधून ए के फोर्टी सेव्हन जप्त करण्यात आली होती. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.